आणि सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला,
रेकॉर्डिंग व्हायला लागली.
असे दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्तीचे महामानव, महाकारुणी तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागत आपल्या शुद्ध पद्धतीने निर्मालेला असा धम्म अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ आणि या अशा सर्वश्रेष्ठ त्रिरत्नाला प्रथमतः मी अभिवादन करतो.
ठीक आहे.
ज्यांच्या असीम आणि महान त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अशा धम्मक्रांतीमुळे संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज महामंगल आषाढ पौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या पंचशील विचारमंच बुद्धविहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाला सत्याहत्तरवा दिवसाला प्रारंभ होत आहे. तरी या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, पंचशील विचारमंचचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या प्रती मी सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो आणि ग्रंथ वाचनाला सुरुवात करतो. तरी सर्वांनी शांतपणे धम्म समजून घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. काल आपण बिंबिसार राजाचं दान पारमिता बघितलेली आहे. आपली जे दान पारमिताला सुरुवात झालेली आहे बुद्ध आणि या धम्म या ग्रंथामध्ये. तर काल आपण बिंबिसार राजाची दान पारमिता बघितली आणि बौद्ध राज्य काय आहे त्याची बी आपण माहिती बघितली आणि त्यांच्यामुळे बौद्धांचा, बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार कशा पद्धतीने झाला याची आपण माहिती तुम्हाला सगळ्यांनी मी सविस्तर सांगितलेली आहे. आज जे आहे, आज ज्याची आपण माहिती बघणार आहोत तो आहे अनाथपिंडक. आता हा अनाथपिंडक हा कसा नाव पडलंय अनाथपिंडकाचं? या याचं खरं जे नाव आहे ते सुदत्त नाव आहे. परंतु अनाथा अनाथ लोकाला अनाथ लोकांची सेवा कर करण्यामुळे व ज्यांना आश्रय नाही अशा लोकांना आश्रय दिल्यामुळे या सुदत्ताचं नाव अनाथ पिंडक हे पडलेलं आहे. परंतु एकदा काय होतं, हा अनाथ पिंडक कोशल राजाच्या, प्रसेनजित राजाच्या मंत्रिमंडळामध्ये हा कोषाध्यक्ष असतो. कोषाध्यक्ष म्हणजे जे जे धन प्राप्त होत असतं राज्याला, त्या धनाचा मोजायला ठेवलेल्या माणसावर त्याचं लक्ष असलं पाहिजे, नियंत्रण असलं पाहिजे. या पद्धतीने या अनाथपिंडकाला प्रसेनजित राजाच्या इथे श्रावस्तीमध्ये, श्रावस्ती राजधानी असते, त्या ठिकाणी त्याला ठेवलेलं होतं. परंतु याची जी बहीण आहे, याच्या बहिणीचं लग्न राजगृह, बिंबिसार राजाच्या राजधानीमध्ये राजगृह या ठिकाणी श्रेष्ठ व्यापारी त्याच्या त्या मुलाशी झालेला असतो. एक वेळ असा येतो की हा अनाथपिंड राजगृह या ठिकाणी आपल्या बहिणीला भेटायला जातो. आता भेटायला गेल्याच्या नंतर तो तिथे गेल्याच्या नंतर त्याला तिथले जे राजगृहामधला जो परिसर आहे तो सजावटीचा दिसतो. मंडप, मंडपाने सजावट चालू आहे, जेवणा खावण्याचे प्रोग्रामची सु-, सुविधा चालू आहे, ती तयारी चालू आहे, पूर्ण परिसर सजावटीने चालू दिसला त्याला. आणि तो आपल्या बहिणीला विचारतो तिथे गेल्याच्या नंतर की ही एवढी जी जे तयारी चालली आहे तर ही जे तयारी कशासाठी चालली आहे? तर त्या आपल्या बहिणीला विचारल्यानंतर तो त्याची बहीण त्याला सांगते की उद्या बुद्ध येणार आहे. आता बुद्ध हा शब्द अनाथपिंडकाने त्याच्या लहानपणी ऐकलेला असतोय. आता बुद्ध हा शब्द अनाथपिंडकाने त्याच्या लहानपणी ऐकलेला असतोय, तर तो त्याच्या बहिणीला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा विचारतो, कोण येणार आहे? तर म्हणते बुद्ध येणार आहेत. कोण येणार आहेत? अरे बाबा म्हणते बुद्ध येणार आहेत. आणि या बुद्ध येणार आहेत म्हणून ही सगळी या राजगृहामध्ये जी तयारी चाललेली आहे ती एवढी व्यवस्थित चाललेली आहे, थाटामाटात. त्याला त्या रात्रभर बुद्ध येणारच म्हणून झोप लागत नाही. तुम्ही मध्ये बडबड करू नका.
नाही ते
राहू दे, राहू दे ना आता.
तिकडं असेल, ऑफिसला असेल. ते नाही, ते नाही.
तर मध्ये कृपया करून शांतता ठेवा, मध्ये काही उठू नका, कारण मग एकदा लिंक तुटली ना तर मग ते कार्यक्रमाची लिंक तुटत असते. तर तिथं गेल्याच्या नंतर या जय तयारीच्या नंतर भगवंत येणार आहेत, त्याच्या बहिणीकडून जेव्हा कळतं बुद्ध येणार आहेत, तर त्या रात्रभर त्याला झोप येत नाही. तर तो रात्रभरातून जवळपास ती रात्र संपते की नाही त्याच्यासाठी सोळा वेळा उठतो हा अनाथपिंडक. झाली की सकाळ की उठला, झाली की सकाळ की उठला, असे जवळपास तो सोळा वेळेस उठतो भगवंताला बघण्यासाठी जायला आणि त्यांच्या दर्शनासाठी. तर हा अनाथपिंडक सकाळ उठते आणि सकाळी उठल्यानंतर तो भगवंताकडे आपलं तयारी करून भगवंताकडे जातो आणि भगवंताच्या गेल्याच्या नंतर भगवंत आपला शतपावली करतच असतात. त्या जे आ, बांबू म्हणजे येळूच्या वनामध्ये तर ते शतपावली करतच असतात. तर शतपावली करता करता भगवंताला बघतात आणि भगवान त्याला स्वतः नावाने आवाज देतात. तर तुला त्याच्यामध्ये एवढी श्रद्धा उत्पन्न होते की त्याला असं वाटतं की भगवंताने मला नावाने आवाज दिलाय, त्या अनाथपिंडकाला वाटतं. आणि ते आल्याच्या नंतर त्याला ते बसवतात आणि ब-, तो गेल्याच्या नंतर भगवानच्या बाजूला जाऊन बसतो आणि बसल्याच्या नंतर भगवंताला तो एक विनंती करतो. उजव्या जवळ उजव्या साईडला जाऊन बसतो भगवंताजवळ आणि त्यांना एक विनंती करतो आणि भगवंतांना म्हणतो, भगवान आपणास माहीत आहे की धन धान्य आणि शक्तिपूर्ण अशा श्रावस्तीमध्ये मी राहत आहे. ही राजधानी प्रसेनजित राजाची राजधानी आहे श्रावस्ती, आणि अशा ठिकाणी मी वास्तव्य करीत आहे, म्हणजे मी राहत आहे. तर तिथे प्रसेनजित राजाच्या अधिकारावर, म्हणजे तिथे प्रसेनजित राजाचं राज्य आहे असं तो सांगत असतो. तेव्हा माझी एक इच्छा आहे, भगवंताला तो अनाथपिंडक सांगतो की भगवान, की माझी एक इच्छा आहे. ती इच्छा काय आहे की मी तुम्हाला एक विहार बांधून त्याचं दान करावा आणि ही माझी एक इच्छा, असं तो भगवंताला सांगतो. तेव्हा भगवान त्याला मौन राखून म्हणजे मुग्ध राहून दान ग्रहण करण्याची संमती देतात. आता दान ग्रहण करण्याची संमती देतात तर तो भगवंत तिथून निघून गेल्याच्या नंतर तो आपल्या श्रावस्तीला जायला निघतो आणि श्रावस्तीला गेल्यानंतर तो विचार करतो की भगवंताला कोणत्या जागेवर विहार बांधून दिलं पाहिजे आणि कुठली जागा त्यांच्यासाठी चांगली आहे, हे भगवंताला तो हा त्याच्या मनामध्ये विचार चालू असतात. तेव्हा त्याला एक जाता जाता जेतकुमार राजाचे एक उद्यान दिसतं आणि ते उद्यान म्हणजे एक चांगलं वृक्षवटीनं भरलेलं, पाण्याच्या तलावाने आणि निसर्गरम्य असं वातावरण, जसं आपण इथं बघितलं नाही दिसतंय ना, अशा ठिकाणी ते वातावरण त्याला ते जेतकुमाराला उद्यान त्याला ते दिसतं. आणि ते त्याच्या मनामध्ये येतं की जर आपण हे भगवंताला उद्यान दिलं तर भिक्खू संघासाठी पण सोयीस्कर असेल, भगवंतासाठी पण सोयीस्कर असेल, असं त्याच्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते. त्याच्यानंतर अनाथपिंडक जेतकुमाराकडे जातो. जेतकुमाराकडे गेल्याच्या ज्याचं जे उद्यान आहे ना त्याच्याकडे जातो आणि त्याला तो विनंती करतो की जेतकुमार, हे मला उद्यानाची जागा हवी आहे. परंतु तो सुरुवातीला नकार दर्शवितो हा जेतकुमार की बाबा मला काय ती जागा विकायची नाही. पण त्याच्यानंतर तो परत असा पण म्हणतो की तुला हवीच आहे तर ह्या सर्व जागेवरी सुवर्ण मुद्रा आथरून दे. म्हणजे जेवढे जेवढी सोन्याची नाणे आहेत, म्हणजे ना सोन्याच्या नाण्याने ही जमीन पूर्ण भरून दे आणि जेवढी तुला ती जमीन लागेल तेवढे तू नाणे सोन्याचे आथर. आणि तेव्हापासून हा शब्द पडलाय की या जमिनीला सोन्याचा भाव आहे. आला लक्षात इथपर्यंत? तर तो तिथे गेल्याच्या नंतर तो म्हणतो की ज्या जगी जमिनीवर आहे हे सोन्याचे नाणं सगळे आथरून दे. त्याच्यानंतर अनाथपिंडक हे सुवर्णाच्या गाड्या भरून घेतो, सोन्याच्या आणतो आणि तो त्या सगळ्या जमिनीवर आथरण्याला सुरुवात करतो. आणि सुरुवात करत असतानाच हे जेतकुमारला कळतं आणि जेतकुमार परत तो म्हणतो, अरे तू काय एवढे कष्ट घ्यायला लागलास, एवढं नाण्याने ही जमीन भरायला लागला, ती एवढे का कष्ट घ्यायला लागलास, अरे ही मला ऐकायची नाही. परत तो आपला जो शब्द होता तो परत बदलतो. त्याच्यानंतर भग भगवान न्याय मग ही गोष्टी तो परत त्या जेतकुमारला विनंती करतो. परत न ऐकल्यामुळे मध्यंतरीत मग ही चर्चा होते आणि हे चर्चा न्यायाधीशाकडे जाते आणि ही सर्वसामान्य माणसामध्ये ही चर्चा चालू होते ह्या दोघांची.
आता अनाथपिंडकाच्या बाबतीत की सगळ्यांना माहीत आहे की हा दानशूर आहे, अनाथ लोकाला आश्रय देतोय, अनाथ लोकांची काळजी घेतोय, अनाथ लोकांची सेवा करतोय, ज्याला गरीब लोक आहेत त्यांची पुण्य पुण्याचं काम हा अनाथपिंडक करत असतो. ही चर्चा ही सगळ्या ठिकाणी त्यांच्या श्रावस्तीमध्ये पसरली जाते या दोघांची. परंतु हा जेतकुमार विचारतो, हा एवढं काम करतोय तर याचा अर्थ याची योजना काय असेल, हे जेतकुमार राजाच्या लक्षात येत नाही. मग तो विचारपूस करण्यासाठी तिथे प्रयत्न करत असतो. मग त्याच्या निदर्शनास येतं या चर्चेतून की हा जेतकुमार राजाचे जे उद्यान आहे, ह्या जेतकुमाराला लक्षात येतं की हे उद्यान तथागत भिक्खू संघासाठी दान देण्यासाठी अनाथपिंडक हे आपल्याकडून घेत आहे. मग त्याच्यानंतर परंतु त्या ही जेव्हा गोष्ट त्या अनाथ जेतकुमारला पण माहीत पडते की अनाथपिंडक भगवंतासाठी दान घे दान देण्यासाठी ही जमीन विकत घेतोय, तेव्हा जेतकुमारच्याही मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते. आणि ज्या अर्ध्या जमिनीवर ज्या आथरलेल्या सुवर्णमुद्रा आहेत तेव्हा तो काय म्हणतो की अनाथपिंडक, ही जमीन तुझी मी दिली, परंतु हे झाडे मी तुला दिले नाही. जे वृक्ष आहेत ना या वनामधले, उद्यानामधले, हे मी तुला दिले नाही. आणि हे जे वृक्ष जे आहेत हे माझ्या वतीने भगवंताला मी दान करणार आहे. मग ही दोघांची सहमती झाल्यानंतर ह्या जमिनीची किंमत त्या काळामध्ये अठरा कोटीला विकत घेतले त्या सुवर्णमुद्राची एवढी किंमत होती अठरा कोटीला. आणि ही सहमती झाल्याच्या नंतर मग परत त्या जमिनीवर विहार बांधण्यासाठी परत अनाथपिंडक परत अठरा कोटी खर्च करतो. किती झाले? छत्तीस कोटी. आणि छत्तीस कोटी म्हणजे हे अठरा कोटी खर्च करून चांगल्या चांगल्या कारागिरांना, शिल्पकारांना तो बोलवतो आणि एक सुंदर पैकी असं विहार बनवतो. आणि सुंदर विहार बनवल्याच्या नंतर कमाने वगैरे असतात, भगवंताच्यासाठी कुटी सेपरेट असतात, व्यवस्थित जेवढे जेवढे भिक्खू संघाला उपलब्ध असणाऱ्या रूम असतात, मेडिटेशन हॉल असतात, ह्या सगळ्या गोष्टी त्या विहार बनवून आपलं त्यांना ते बनवल्या जातं. आणि एक असं सुंदरसं विहार त्या जेतकुमारच्या उद्यानामध्ये ते बनवल्या जातं. आता हे उद्यान बनवून झालं. मग हे उद्यान बनल्यानंतर परत हा उद्घाटन सोहळा करायचा असतो भगवंताला दान देताना. मग त्या उद्घाटन सोहळ्याचा परत खर्च परत अनाथपिंडक अठरा कोटी करतो. म्हणजे किती झाले? अठरा दोन छत्तीस आणि अठरा तरी चोपन्न. जवळपास हा अनाथपिंडक चोपन्न कोटी खर्च करतो. हा एवढा तो दानशूर असतो.
तर अनाथपिंडक परत उद्घाटन सोहळ्याची अशी तयारी जेत करतो की पूर्ण फुलं हार पूर्ण परिसर असा मस्त सजावट करतो, खाण्यापिण्याची भिक्खू संघाला सगळी सुविधा करत असतो. आणि मग भगवंताला हे झाल्याच्या नंतर अनाथपिंडक कपिल वस्तूमध्ये जाऊन त्यांना सांगतो की विहार दान करण्यासाठी दान दे-, देतो आम्ही, तुम्ही श्रावस्तीमध्ये या. मग तेव्हा भगवंत कपिल वस्तून श्रावस्तीशीच येतात. आल्यानंतर त्या विहाराचं नाव ठेवलं जातंय जेतवन. आता हे जेतवन कुमाराचं आहे, जेत, जेत, जेतू कुमाराचं आहे म्हणून त्या विहाराचं, त्या परिसराचं पूर्ण नाव काय ठेवलं जातंय? जेतवन. आणि हे जेतवन त्याचं नाव ठेवलं जातंय. आणि त्याच्यानंतर भगवंताचा त्या जेतवन विहारामध्ये प्रवेश होतो. प्रवेश झाल्यानंतर एवढा मंगलमय प्रवेश होतो की पूर्ण हार, फुलं, सजावट करणं, जेवढे जेवढे द्रव्य सुगंधी द्रव्य असतील हे सगळे असे उधळ होते त्याची, सगळ्या फुलांची आणि याची. आणि ही उधळ झाल्यानंतर भगवंताचं त्याप्रमाणे भिक्खू संघाचं एक स्वागत होतं. आणि स्वागत केल्यानंतर सगळ्या व्यवस्थित कार्यक्रम पार पडल्यानंतर मग भगवंताला दान स्वीकार करण्याचं हा अनाथपिंडक बोलतो. त्याच्यानंतर तथागत दान स्वीकार करताना उत्तर देतात, दान स्वीकार करतात आणि ते उत्तर देतात आणि त्या अनाथपिंडकाला असं म्हणून आशीर्वाद देतात की सर्व अमंगलावर विजय प्राप्त हो. म्हणजे सर्व ठिकाणी तुला तुझा विस्तार वाढो, विस्तार वाढल्याच्या नंतर तू ज्या ज्या ठिकाणी विजय मिळत होत नाही त्या ठिकाणी पण तुला विजय प्राप्त हो, असा भगवंत अनाथपिंडकाला आशीर्वाद देतात. आणि हा आशीर्वाद दिल्याच्या नंतर सुवर्ण पात्र असतं, एक झारी असते, त्या झारीप्रमाणे म्हणजे जसं ह्या दान दिल्यावर मी पाणी सोडतो असं सोन्याच्या झारीनं पाणी सोडलं जातं तिथे. आणि भगवंताला हे जेतवन विहार बांधून अनाथपिंडक दान देतो. आणि हे दान दिल्यानंतर भगवंताचा हा शिष्य ऐंशीवा शिष्य असतो, म्हणजे अस्सी क्रमांकावरचं त्याचं नाव असतं. आणि इथे हा भाग संपलेला आहे. समजला? हा भाग संपला. पुढचं.